भारतातील एखाद्या खेड्यातला जुनाट वाडा असावा असं वाटणारं हे घर मुळात फ्रांसमधील आहे. संपूर्ण फ्रांसमधलं हे सर्वात जुनं घर आहे. 700 वर्ष जुनं असलेलं आणि अजूनही टिकलेलं हे घर म्हणजे आश्चर्यच. हे एव्हरों नावाच्या गावात 13व्या शतकात जिआन ह्या माणसाने स्वतः बांधलं. ह्या घराबद्दल विशेष नवलाची गोष्ट ही की ह्या घराचा तळमजला लहान आहे. वरचे मजले खालच्या मजल्यापेक्षा मोठे होत गेले आहेत. जुन्या काळात किती जागेवर घर बांधलं ते पाहून घरपट्टी द्यावी लागायची. त्यामुळे लहान जागेत तळमजला बांधून वरती मोठं बांधकाम चढवणे आणि राजाला टॅक्स भरताना वेड्यात काढणं ही त्या काळी नॉर्मल बाब असावी. घरचं स्थापत्य व भव्यता बघता घरमालक बाकी लोकांपेक्षा श्रीमंत असावा असे दिसते. सध्या ह्या बांधकामाचा जीर्णोद्धार होत आहे. लवकरच हे बांधकाम मजबूत होऊन पर्यटकांसाठी व अभ्यागतांसाठी खुले होईल. भारतातही आजवर कसेबसे तगून राहिलेल्या वाड्यांना व किल्ल्यांना जगवणे आपले कर्तव्य आहे. पण तिकडे कोणाचे लक्ष जाईल का?